हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रंग मनाचा एक हृदयाला भिडणारी प्रेम कहाणी. अभिषेक देखणा, शहरात शिकलेला सुसंस्कृत तरुण. त्याचं स्वप्न होतं गोरीपान, मॉडर्न आणि इंग्रजी बोलणारी पत्नी. पण त्याची आई सुगंधा मातीशी जोडलेली, पारंपरिक विचारसरणीची. तिला तिच्या घरासाठी एक अशी सून हवी होती जी मनाने सुंदर असेल. अखेर तिने तिच्या गावातल्या छायाशी लग्न ठरवलं. छाया काळी सावळी पण मनाने नितळ. अभिषेकने लग्नाला नाखुशीने होकार दिला. त्याच्या मनात तिरस्कार होता रंगासाठी, तिच्या साधेपणासाठी. लग्नाच्या पहिल्या रात्रीच अभिषेकने बेडरूममधून बाहेर गेला. सौंदर्याचा मुखवटा आणि तोही काळा. अभिषेक तिरस्काराने मनात म्हणाला, माझ्यावर अन्याय झालाय. मी अशा मुलीशी लग्न करूच कसं शकलो? छाया बेडवर एकटी बसलेली. डोळ्यातून अश्रू ओघळत होते, पण तिने पुसले. ती रडली नाही, कारण तिला माहीत होतं तिच्या नात्याचा खरा यथार्थ अजून उलगडलाच आहे. स्पर्श नसलेली साथ गेली महिनाभर सहन करत होती ती. महिना झाला, अभिषेक तिच्याकडे पाहणंही टाळायचा. छायाचं सौंदर्य त्याला नाकारायचं होतं, पण घरात मात्र आईला तिचा स्पर्श हवासा वाटायचा. संध्याकाळची वेळ होती. अंगणात दिवे लागले होते. छाया स्वयंपाकघरात काम करत होती आणि अभिषेक ऑफिसमधून नुकताच घरी परतला होता. त्याने नुकतीच छायाची थोडी माणुसकीची बोलचाल सुरू केली होती. हे बघून आई सुगंधा गुपचूप मंदिराजवळ बसून होती. तिने देवापुढे हात जोडले, पण डोळ्यातून अश्रू गाळत होते. सुगंधा स्वतःशीच बोलत होती, देवा, मी माझ्या पोरासाठी ज्या छायाला निवडलं ती मनाने सोनं आहे, पण माझ्या पोराचंच हृदय इतकं संकुचित निघेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. तिला मी सून म्हणून नाही, मुलगी म्हणून स्वीकारलं, पण माझा मुलगा तिच्या काळ्या रंगापुढे आंधळा झालाय. किती वेळा पाहिलंय मी छाया त्याच्या साड्या फोल्ड करत बसलेली होती, पण अभिषेक तिच्याकडे पाहतही नव्हता. एक दिवस तिचे डोळे सुजले होते आणि तिनं सांगितलं, सासूबाई, धूर लागला डोळ्यात म्हणून सुजले. मी समजले, धूर नव्हता तो, दुःख होतं. एकटी झोपी जाते ती दररोज. तरी दुसऱ्या दिवशी माझं औषध वेळेवर देताना तिच्या चेहऱ्यावर कुठलंच कोणत्याही तक्रारीचं सावट नाही. आईचा गळा दाटून येतो. ती हात जोडते, देवा, माझ्या पोरीसारख्या छायाला तिच्या नवऱ्याचं प्रेम मिळू दे. तिच्या काळ्या रंगाच्या आतलं सोनं माझा मुलगा ओळखू दे. हेच माझं खरं सुख आहे. तेवढ्यात छाया तिच्यासमोर येते. तिच्या हातात गरम दुधाचा कप ठेवते. छाया हळू आवाजात, आई, दूध प्या, औषधाची वेळ झाली आहे.
आई तिच्याकडे पाहते. छायाच्या चेहऱ्यावर नेहमीचं शांत हास्य. आईला काही क्षण बोलता येत नाही. ती तिचा हात धरते, ओठांवर हात ठेवते आणि डोळ्यातून ओघळणारा एक अश्रू छायाच्या हातावर पडतो. सुगंधा शब्द दडपून, तू माझी सून नाहीस छाया, तू माझं भाग्य आहेस. या दृश्यातून जे स्पष्ट होतं ते म्हणजे आईची ही मूक वेदना आणि छायाच्या निस्सीम प्रेमाची कबुली. एक नवं भावनिक उंची गाठते. प्रेम केवळ पती पत्नीमध्येच नाही, सासू सुनाच्या नात्यातही किती खोल असू शकतं हे दिसून येतं. ती छायाशी हळूहळू जुळली. छाया रोज स्वयंपाक करत, सासूचं औषध वेळेवर देत, दिवसभर कपडे धुवून संध्याकाळी एका खिडकीत बसून एकटी कविता वाचायची. एके दिवशी अभिषेक तिला विचारलं, तुला काय मिळतं यात सगळ्यात? छाया हसून, माझं अस्तित्व कुणाच्या डोळ्यात नाही, पण मी प्रत्येकाच्या गरजेच्या वेळेस असते. तेच माझं सौंदर्य. अभिषेक काहीच बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यात पहिल्यांदाच थोडी शांतता उतरली. एकदा हिवाळ्याच्या दिवशी रात्री अभिषेकला जोरदार ताप आला. अंग थरथरू लागलं. संपूर्ण घरात केवळ छाया जागी होती. तिनं पाण्याचे पट्टे बदलत ठेवले. त्याच्या अंगावरून हात फिरवताना तिच्या हातून धाकधूक ओसंडत होती. रात्री दोन वाजता त्याने डोळे उघडले आणि पाहिलं की छाया त्याच्या कपाळावर ओले कपड्याचे पट्टे ठेवत होती. स्वतः कंप पावत होती, पण थांबली नव्हती. अभिषेक आतुरतेने, तू झोपली नाहीस का? छायाच्या डोळ्यात पाणी होतं. तुझ्या अंगावर ताप होताना मी कशी झोपू? त्या रात्री काहीतरी मोडलं. अभिषेकचा गर्वाचं भिंत आणि काहीतरी उगम पावलं, छायाच्या प्रेमाची ओळख. मूकस्पर्शात नातं बनलं. त्यानंतरच्या दिवसात अभिषेकने छायाला पाहायला सुरुवात केली, केवळ डोळ्यानेच नाही तर मनाने. छायाचं जेवण खूप वेळा तो गुपचूप फिनिश करायचा, न सांगता. ती जेव्हा खिडकीत कविता वाचायची, तो मागून पाहायचा. त्या ओळी तिच्या मनासारख्या गहिऱ्या असायच्या. एक दिवस त्याने तिच्या वाचलेल्या वहीच्या मागच्या पानावर लिहिलेलं वाचलं, माझा रंग काळा आहे, पण माझं प्रेम पारदर्शक आहे. त्या ओळीने त्याचं मन हेलावलं. छायाचं नवं सौंदर्य त्याला दिसायला लागलं. अभिषेकने तिच्या तिच्यासाठी वाढदिवसाचं सरप्राईज देण्याचं ठरवलं. एक निळसर जरीची साडी आणि त्या साडीमध्ये छाया इतकी सुंदर दिसत होती की त्याला स्वतःच विश्वास बसला नाही. अभिषेक गहिवरून म्हणाला, तुला पाहून मला आता कळतंय, रंग डोळ्यात असतो पण सौंदर्य मनात. तू माझ्या आयुष्यातली सर्वात सुंदर गोष्ट आहेस छाया.
छायाच्या डोळ्यातून, गालावरून अश्रू ओघळले. छाया हसत रडत, माझं प्रेम तुला उशिरा कळालं, पण तू ओळखलंस, तेवढंच पुरेसे आहे. अभिषेकने समाजासमोर ठामपणे छाया ही माझी बायको आहे असं सांगायचा, ज्यात त्याच्या नात्यांचं खरं रूप, निस्सीम प्रेम आणि सच्च्या माफीने नात्याला पूर्णत्व मिळतं. मन जिंकलंय तुझं. एकदा संध्याकाळचा काळोख, पावसाची सर चालू आहे. अंगणात छाया एकटीच उभी आहे. केस ओले, हातात चहा ठेवलेला कप. तिच्या डोळ्यात एक शांत समर्पण आहे, पण आतून ती ढवळलेली आहे. तेवढ्यात अभिषेक तिच्या मागून येतो. काही क्षण ती त्याचं येणं जाणूनही दुर्लक्ष करते. अभिषेक थांबतो, तिच्या शेजारी उभा राहतो. अभिषेक हळू आवाजात, छाया, मला माफ करशील का? ती काही बोलत नाही, नजर दूर. अभिषेक हळूच, मी तुझं मन नाही पाहिलं, फक्त त्वचा पाहिली. पण आज मला कळालं की सुंदरता फक्त चेहऱ्यावर नसते. ती स्वयंपाकात असते, औषधाच्या आठवणीत असते, रात्री थरथरणाऱ्या हातांनी पायावर पाणी ठेवण्यात असते आणि तुझ्यासारख्या निशब्द प्रेमात असते. छाया, मला तुझं प्रेम हवं आहे, केवळ तुझं सौंदर्य नाही. तुझं अख्खं मन, तुझं अस्तित्व. हे पाहून छायाचे डोळे भरून येतात. ती त्याच्याकडे पाहते. छाया कातर हसते. मी तुझ्या प्रेमासाठी काहीच मागितलं नव्हतं अभिषेक. फक्त तुझ्या नजरेत एकदाच माझं मन दिसावं एवढंच वाटायचं. अभिषेक तिचा हात हातात घेतो. ओले हात थरथरतायत. अभिषेक आज बघतोय मनही, आत्माही आणि त्यांचं खरं सौंदर्यही. तो हळूच तिच्या कपाळावर ओलसर केस हटवून मोकळं कपाळ चुमतो. छाया डोळ्यातून अश्रू ओघळत, कधी वाटलं नव्हतं की माझ्या काळ्या सावलीत असं तुझं उजेड दिसेल. अभिषेक हसत म्हणतो, छाया, तू सावली नाहीस, तू सूर्याला गाठवणारं आभाळ आहेस. पावसाच्या सरी गडद होतात. दोघं एकमेकांच्या मिठीत हरवून जातात. मागे आई सुगंधा उभी असते. दोघांकडे पाहत डोळ्यातून अश्रू वाहत असतात, पण चेहऱ्यावर एक शांत समाधानी हास्य. रंग मनाचा आणि प्रेम नजरेतलं नाही तर ओळखीतलं असतं. नात्याला पूर्णत्व मिळतं केवळ माफीने नव्हे तर ओळखीने. छायाचं प्रेम ज्याला शब्द नव्हते त्याला आज मान्यता आणि उत्तर मिळालं. अभिषेकच्या बदललेल्या दृष्टी आणि सुगंधा आईच्या प्रेमाने सुखी संसार चालू होतो. अभिषेक आणि छाया आता रंग मनाचा नावाचं अभियान चालवत होते, ज्यात ते कॉलेज, गाव आणि शहरांमध्ये जाऊन एकच सांगत होते, सौंदर्य मोजू नका, ते अनुभवा. रंग त्वचेला असतो, पण मनाला जे भिडतं ते केवळ माणूसपण आणि प्रेम असतं.